धनंजय मुंडे टोळी वळवळ करायची नाही, मनोज जरांगे पाटील. महाराष्ट्राने नुकतेच जातीयवादाचे एक नवीन रूप बघितले आहे. महंत म्हणतात की धनंजय मुंडे यांच्या कुटुंबाने सोसले तर देशमुखांच्या कुटुंबाने किती त्रास सोसला हे देखील बघितले पाहिजे. या प्रकरणात करता करविता धनंजय मुंडेची टोळीच आहे, असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी केला आहे. खुनशीपणाच्या भावनेत मंत्र्यांनी बदल केला पाहिजे, कारण धनंजय मुंडेसारखे पायंडे कुणीच पाडले नाहीत, असा आरोप करीत धनंजय मुंडे टोळी वळवळ करायची नाही असा टोला.
गडाला तर बोललोच नाही मी, गडाला बोललो बी नाही, कारण देवधर्माला मानणारे तुम्हाला माहिती आहे, मी पहिल्यापासूनचा शब्द आहे आपल्या तोंडात हमेशा. प्रत्येकाला आपण आपल्या धर्माचा गर्व असला पाहिजे, प्रत्येकाला स्वाभिमान असला पाहिजे. मी कट्टर हिंदू आहे, मला स्वाभिमान हे पहिल्यापासून शब्द आहे. तसं मी एक वारकरी संप्रदायाचा शिष्य आहे, मी गडाबद्दल बोलत नाही, करून घेणारच नीट नाही. आपलं पाप झाकायसाठी आपण कोणाला बोलतोय आणि काय बोलतोय याची परिसीमाच ओलांडलाय. अरे काय तूच म्हणतो, परत आणखीन दुसरे म्हणते की ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस मला मराठ्यांनी सांभाळलं. काय विषय होता राजीनाम्याचा? मग द्यायचं फेकून. आपण तर ते म्हणत नाहीत, तू 50 घे रे, काय होत नाही. मी आहे तर ना, तर मी तर धक्कात लागत नाही, तुला काय अन्याय करायचं तर, आणि तू किती बाजू भक्कम कर, दुसरी बाजू सुद्धा पक्की आहे, काळजी करू नको. हा, तो असल्या किती उड्या आण, हा ते बेडूक उड्या. धनंजय मुंडे टोळी वळवळच करायची नाही तुम्ही. कशाला बाबा संप्रदायाला विनाकारण घेताय? उगाच फजिती आहे ना, घेणं नाही देणं नाही.
पण हा एक नवीन पायंडा पडतोय का? म्हणजे आज एक समाजासाठी एक जण उभा होतोय, उद्या दुसरा समाज दुसरे कोणतरी महाराज एखाद्या आरोपीसाठी उभा, म्हणजे हा नवीन पायंडा आहे का?
पाडला. आणि का राहू नये त्यांनी मग हे असे वागायला लागलं? राहूच नाही, पण का राहू नये मग? खून करणाऱ्यांकडून बोलची बोलत नाही. तुम्हाला नुसती एक पट्टी दिसली आणि उशी हातात रक्त हे झालं तर आपल्याच एका चॅनलच्या बांधावरती सांगितलंय आणि बघितलंय सुद्धा की असं वाटलं की ती पट्टी बघितल्यावर आणि ते थोडंसं हातात रक्त निघालेलं दिसल्यावर सलाईन लावलेलेच मरावं वाटलं. काय शब्द आहेत वै, मरावं वाटलं. आणि संतोषभाई देशमुख मेले तिथं काहीच नाही, ते शिष्य गाव नाही, त्याबद्दल काय वाटलं नाही. प्रभुसिंग मारलं नाही, क्रूर हत्या होती ती, क्रूर. आणि इतकं रक्त सांगाळलं होतं त्यांच्या अंगात की बघितलं तरी माणसं चक्रा येऊ पडत होती.
तिथं अनेक गोरगरिबावर झालंय ना, अनेक गोरगरिबावर झाले. संतोष भाईला तर न्याय आम्ही देणारच, आम्ही तर देणार, आम्ही नाही हटत. कोणी येऊ दे, किती बाजू भक्कम करून ती दुसरी बी बाजू लय पक्की आहे. ते तसल्या धमक्यात नाही जायचं, तसल्या धमक्यात नाही जायचं. भक्कमपणे येतं फक्कमपणे येतं अमके तसल्या धमक्यात जायचंच नाही. हा, स्वतःसारखं सोयीचं सरळ करून घेतलं पाहिजे, चांगलं केलं पाहिजे, व्यवस्थित बाजू राहिली पाहिजे, सामंजस्याची भूमिका राहिली पाहिजे. पाड्या पाड्या असतात, तुम्हाला पाड्या पाड्याचे राग येतात, मग काय तुम्ही काय अमृत पिऊन आले काय? तुम्हाला काय केलं त्याचे राग येतात, तुम्हाला राग येतात आणि बाकीचे काय, बाकीचे बेकार रागायचे आहेत का मग? तुम्ही भक्कम आहेत तर बाकीचे काय कच्चे आहेत का मग? म्हणजे अनेक प्रश्न आता धनंजय मुंडेच उपस्थित करायला. बाबाजींचं काय नाही बाबा, त्या आम्ही काल सांगितलं होतं की नाही ते शक्यतो बळच बोलायला लावलं असलं दवसा फिवसा देऊन काही तर ते दुरुस्त करतील.
तर बाबाजींचं असं देखील म्हणणं आहे की मी कोणाशी पाठी उभा राहावं हा संवैधानिक अधिकार आहे माझा.
नाही आहे हे मान्य आहे. मी म्हणतो मला लई गडावर आणि बाबाजीवर बोलायचं नाही, पण एक ज्यावेळेस प्रमुख भूमिकेत स्पीकर असतो एखादा माणूस, महंत एखादी प्रमुख भूमिकेत असते, त्यांना शक्यतो माझ्या ज्ञान आहे तेवढंच बोलणार मी, शक्यतो वैयक्तिक जीवन नसतंच नसतंच, त्यांना सामुदायिकच जीवन असतं. एवढं थोडंसं मला उली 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 अक्कल आहे म्हणजे माझ्या यानं. कारण कुठलेही महंत असू ती लहान व्यक्ती नसते, कुठलेही कोणताही आखाडा असू द्या, कोणताही धर्म असू द्या, आपल्यात भरपूर धर्म आहेत, असे कोणी पण असू द्या, शक्यतो महंतांना वैयक्तिक जीवन नसतंच, त्याला भाबडेपणा म्हणायचं. आणि आपल्यातले एक कट्टरताचे विचार ते गपदिशी अध्यात्म विसरून एका प्रवाहाकडे जाणं हे चुकीचं. अध्यात्माचे विचार अचानक विसरून आपले कट्टर विचार भसदिशी एका दिशेला न्यायचे हे चुकीचं. आणि ते बी कसल्या बी टोळ्या चालवणाऱ्याचं ऐकून बलात्कारी, खुने, डाके अजिबात नको. परंतु आता ज्याची त्याची ही असती, परंतु ते विषय खूप गंभीर आहे, खूप गंभीर आहे की तुम्ही जर आरोपीची मानसिकता कशी झाली हे जाणून घेतलं नाही, त्याची काही झाली, ते गेलं तर शेण खायला, ते गेलं तर डाके टाकायला, ते गेलं तर खंडाण्या मागायला, लोक मारून टाकायला, जसं एखाद्या माणसाला एखाद्या माणसाची माया येते, तसे एखाद्या गरिबाच्या दलित बांधवांच्या लेकराला जर हाणायला लागलं तर माणूस जातोच ना. आता तो माझ्या समोर हाणायला लागल्यावर मी सोडायला तर जाईल ना राव, सोडायला तरी जाईल ना. तुम्ही खंडण्यासाठी तिथं गेलात आणि तुम्हीच परत उलट प्रश्न विचारायचा त्याचं ऐकून की त्यांची मानसिकता का झाली असं बरं, खून करायची ते बी मीडियाने दाखवायला पाहिजे होतं. म्हणजे ते खंडण्या मागायला जाते, छेडछाडीला जाते, डाक्या टाकायला जाते, बलात्कार करायला जाते, त्यांना रोखायचं नाही काय? म्हणजे हे शोभणारं ते वाक्यच नाही, हे शोभणारं वाक्य, पण ते त्यांचा दोषच नाही. हे पुरा करता करविता धनंजय मुंडेची टोळी. कुठली काय भाषाच होती ना, ते काय थोडंसं विचित्रपणाचं होतं.
बरं, ते असं म्हणाले की संतोष देशमुख यांच्या कुटुंबीय मुलांचं सगळं शिक्षणाची जबाबदारी आता मी घेतो असं बाबा.
नाही, ते बाकीचं काय माहीत नाही मला. हो, भाषा दुसऱ्याचं ऐकून बोलायची, भाषा दुसऱ्याचं ऐकून नाही बोलायची. त्यांनाही रात्रभर बोलायचं आणि सकाळी आपण ते आपल्या लोकप्रिय चॅनलच्या समोर मांडायचं आणि ते बी अशा शब्दात मांडायचं की ते शब्द म्हणजे जिव्हारी आरपार लागते. बरं झालं, पण महाराष्ट्रानं एक नवीन जातीवादाचं रूप बघितलं, ते चांगलं झालं. आम्हाला काही नाही करून जातीवादीच्या पिंजऱ्यात उभा केलं जातं, काहीच नाही करू आरोपीचे ह्याच धनंजय मुंडेच्या टोळीनं, धनंजय मुंडे स्वतः आम्हाला काहीच नाही करून गुन्हे दाखल करायला लावले त्या लाभार्थी टोळीला. कुठं फोटोला चपलाच का हाणायला लावतो तो धनंजय मुंडे आहे म्हणजे. आणि आता गडाकडं पण गेलाय, धुम्यगडाकडं, भगवानगडाकडं, आता बाबाजींकडं गेलाय. आणि आता याचना करायच्या, पाप आपण करायचं आणि दुसऱ्याला ओढायचं. पण बोलताना काय राहतं, आपण खूप याने बोलायला पाहिजे, कारण हा विषय कितीही काही म्हणलं तरी तुम्हाला ज्या दिशेनं न्यायचा होता त्याच दिशेनं तुम्ही पहिल्या दिवशी घेऊन चाललेले होते. परंतु तुमची बाजू जरी पक्की असली तरी समोरची सुद्धा कच्ची नाही, हे लक्षात बोलताना आलं नसावं. काय ते मोगम आहे, ते स्वार्थासाठी महाराजांना उठवील, कोणाला उठवील, कोणाला संपित आहे. फक्त पैसा पाहिजे, पैसा पद तेव्हा कसा गोड लागत होत, पैसे गोळा करायला लावायचे एकाला, खंडणी मागायला लावायचे एकाला, खुनं करायला लावायचे एकाला, तेव्हा गोड लागत होतं. गाड्या गोड्या घेऊन येणे, शायनिंग मारणे, राजकारणात पैसा उडविणे, मौज मजा करणे, लोकांचे लेकरं मारून टाकणे हे. आणि आता ती फेडी ते पाप ती याच्यासाठी केलं आणि फेडतोय ते, आता पडतोय पळतोय, धम्यगडावर जाय भाऊ, इकडं जाय तिकडं जाय, बाबाजीकडं जाय, भगवानगडांच्या महंतांकडे जाय. आपलं पाप दुसऱ्याच्या तोंडाून कशाला ओढून घेऊन दुसरे संपवतो आपण? ते एक स्टाईल होती, ती कधी नाकारायचं नाही. एक स्टाईल होती, बाजू भक्कम दाखवायचं होतं, म्हणजे आमची असं ते शक्य नव्हतं, कारण दुसरी सुद्धा लय पक्की बाजू आहे, ते त्यांच्या लक्षातच नव्हतं. कारण तुम्ही खुनाचं करणाऱ्यांचं समर्थन नाही करू शकत. खून करणाऱ्यांचं कशाला आरोपीचं समर्थन होतं, ते ते खोटं नव्हतं, समर्थनच होतं, रासरोस समर्थनच होतं ते. की त्यांची मानसिकता काय असेल, खंडाण्या मागायला आले, चोऱ्या करायला आले, छेडछाडी करायला आले, दरोडे टाकायला आले, काय मानसिकता आहे त्यांची? भंगार कुडलची भंगारच नाही तर काय ते काय मानसिकता आहे की त्या आरोपीची? भंगार सगळे दुनियाचे आणि त्यांची मानसिकता विचारायची. यांनी सांगितलं असं ना रातची, म्हणून ते सकाळी बोलले. बाबा याने रातभर सांगितलं, ते सकाळी बोलले. त्यामुळं दोषालाच.
बरं.
धनंजय म्हणून त्याच्यावर दबाव येतो, पण ते राजीनामा देत नाही. काय कारण असतं?
काय माहिती त्याचं काय कारण आहे, आपल्याला काय माहिती आहे? किती 50 झालं तर काय होणार आहे कोणाचं? 50 घे ना, दोनच काय 50 घे, काय होत नाही कोणाचं. नियत साफ असायला लागते. काम करताना बदललं पाहिजे माणसं. बदल्याची क्रिमिनल माइंडची भावना कधीतरी एखाद्या लोकप्रतिनिधीनं सोडली पाहिजे. खुनशीपणाची वागणूक आणि वर्तवणूक हिच्यात एखाद्या मंत्र्यानं बदल केलाच पाहिजे. नुसती खुनशी आणि क्रिमिनल माइंड, तुम्ही दिवस ते गेले, आणखीन तरी बदला. हा होते ते दिवस गेले, आणखीन तरी बदला. तुम्ही वाईट मार्गाकडे नेऊ नका, कारण धनंजय मुंड्यासारखे पायंडे दुसरे कोणीच पाडले नाही. वाईट पायंडे, क्रिमिनल माइंड, छेडछाडी, कुठं वसुले करायला लावणे, खंडाण्या मागायला लावणे, प्रतिमोर्चे काढणे, म्हणजे आरोपीच्या बाजूनं आम्ही काहीच नाही बोलून, मी सुद्धा आणि अनेक जण सुद्धा काहीच नाही बोलून गुन्हे का दाखल करायला लावतो, बेठे फोटोला चपला हाणायला लावतो. म्हणजे यांनी जी उलटी रूढ पाडली आणि आता काल परवापासून तर वेगळीच पाडली. आता महंत गळ्यात घेऊन पाडलं, महंत गळ्यात घेऊन पाडलं.
याला जोडून प्रश्न आहे की तुम्ही म्हटले की ते प्रतिमोर्चे काढण्यात आले तर पायंडा पडला, त्यावर टीका झाली. आता हा नवीन पायंडा आहे का?
हो,
आरोपींच्या मदतीसाठी धार्मिक स्थळाचा आधार घेणे एखाद्या समाजाचा, काय वाटतं?
यस येस. अहो मी म्हणतो सगळेच येतं तर दिसायला फक्त दिसून देत नाही, पण सगळेच भक्त आहेत तिथं असं नाही, ते दिसून देत नाही. ते स्पेसिफिक एक बाजू कड धरून चालतात.
कड धरून चालते. आणि ही टोळी फक्त धनंजय मुंडेची फक्त टोळी, बाकीचे नाही. नाही की एखादा बैल जर असं झोपेला तर ते शेवळावर पडतो, तर ती सवयच असते या कोपऱ्या कोपऱ्याने चालायला. ते सामुदायिक जरी असलं, सार्वजनिक जरी असलं, सांप्रदायिक जरी असलं तर ती एक कड धरून वाढणार. ती टोळी तसं घडून आणते. तसं पाहिलं तर आता त्यातले काही शब्द आपल्याला ही नाहीत बरं का, आपल्याला म्हणजे आपल्या काय म्हणूयात त्याला, आपल्याला त्याशी देणं घेणं नाही. पण एखाद्या वेळेस वाटतं मग हे बघा, माणूस की धर्म जागा होतो मग आपला सुद्धा एखाद्या वेळेस वाटतं आपला ती बाजू नसून सुद्धा अमकं झालं लय सोसलं त्यांनी, कौटुंबिक बी सोसलं, म्हणजे हे काय शब्द, मग ह्या कौटुंबिकने सोसलं, मग त्या कुटुंबाने नाही सोसलं का?
गडाने मान.
हा, त्यांनी तरी काय केलं?
जरांगे पाटील यांनी केला आहे. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा VV Karandikar, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.